हाय हॅलो नमस्कार, मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आम्ही आता आज आलो टेरेसवरती. बघ कोण कोण आले, समृद्धी, श्रेया आणि श्रीशाला पण आणले. ऊन लागते पण पप्पा तिचं झोपले, त्यांना नाईटला जायचं आहे म्हणून. बघा इथनं किती छान दिसते वरचं वातावरण, दिसलं का? हो का, इकडं आपली रेल्वेची पटरी आहे का. बघा आपल्या पापड्या बघा इथं वाळ्या घातल्या ते दिसते का? हा बघा, थोड्याफार तुटल्या, बाकीच्या मग चांगल्या निघल्या ते. ऊन तर लय लागतंय. आता वाजले ते दुपारच्या 2:30 वाजले ते, 2:30. तर म्हणलं चला वाढू झाला आलतो, पण म्हणलं आता थोडा व्हिडिओ करावा. तर कसं वाटतं तुम्हाला आमचं टेरेस? बघितलं तुम्ही आधी मी व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा दाखवलं आहे. बघा इकडं इकडं बिल्डिंग आहे ते बघा, झाडं पण किती छान झाडं आहेत इकडं. आणि तिकडं आता डोंगर आहे. ए भांडणं करू नका, चला भांडणं करायला लागले बघा आहे का. आणि तिकडं आहे माथेरानचा डोंगर. जायचंय माथेरानला, श्रेया आहे तोपर्यंत. बघा यांची भांडणं काय का. बघा श्रेया, श्रेया आपली बघितलं का, उन्हाने गेलं बी नको झाले. अरे बाळा ऊन लागतं काय सोन्याला, हे हानते गपकी श्रेया. तर चला आता आम्ही चाललोय खाली घरी. हे बघा इकडं समृद्धी आहे, समृद्धीकडे चावी होती. इकडे श्रेया सारखी श्रीशाला मारती बघा आपल्या श्रीशाला. श्रीशा उन्हाने आज बाळाचं तोंड जरा हे झालंय, सुकल्यागत झाले. इथं वरती बघा दोन किती रूम आहेत त्या, एक इकडं आणि इकडे एक, दोन रूम आहेत त्या. आणि ही एक टेरेस रूम आहे आणि ही एक टेरेस रूम आहे. इकडं पण त्या खालच्या एका आजींच्या पापड्या आहेत आतमध्ये. म्हणजे गेल्या बारनं मी जिकडं गहू वाळ्या घातलं होतं ना त्या साईडला ती दुसरी एक, म्हणजे ते तुम्हाला दाखवलं होतं मी व्हिडिओमध्ये, तेवाली एक रूम आहे. आणि आपली ह्या साईडला एक, इकडचं नव्हतं दाखवले, ते इकडची रूम आहे बघा. ते टेरेस रूम मोठी रूम आहे, म्हणजे फ्लॅटच्या मापाचीच रूम आहे ते. हॉल, किचन आणि आपलं म्हणजे हे. तर चला तिकडं कशा ते कंपनी पण दिसते बरं का. तर आम्ही जातो खाली आता. आणि तहान पण लय लागली, पाणी घेऊन आलतो पण पाणी सगळं संपले. पापड्या न्यायला परत माघारी येते, माघारी आल्यानंतर तुमच्या संग बोलते मी, घरी गेल्यानंतर दाखवते. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. आता मी टेरेसवरनं पापड्या घेऊन आले बरं का खाली सगळ्या. आणि वरती गेल्या मी मोबाईल न्यायला नव्हता, त्याच्यामुळं मग शूटिंग करायचं राहिलं. दाखवणार होती वरचं पण म्हणलं आता गडबड पण झाली ती, त्यांना कामाला पण जायचं आहे, मला डबा पण करायचा आहे. तर म्हणलं चला तोपर्यंत थोडासा शूट घ्यावा हो म्हणून. हे बघा मी पापड्या बी आणल्या ते खाल्ले तर काढून तुम्हाला दाखवते एक मिनटं. छान झाल्यात पापड्या आपल्या. त्या उन्हामुळं काय झालं, काय काय मोडले ते आपण बरं का. हो का चांगलं आणि ते पातळ असतात ना त्याच्यामुळं मोडते ते. हे बघा असं थोड्याशा गोल आहे ही, पण थोडी वाकडी म्हणजे अशी उलटी झाली उन्हामुळं. छान झाल्यात पापड्या मस्त अशा, बघितलं. हे बघा ज्या जाड जाड होत्या ना त्या चांगल्या निघल्या, ते जाड होत्या ते पातळ होत्या ना ते जरा मोडले ते थोड्याशा. छान झाले ते. डब्यात का म्हणून भरल्या नाही त्या, म्हणलं उद्याचे दिवस अजून वाळवाव्यात एक दिवस आणि मग डब्यात भरून ठेवावं त्या. त्याच्यामुळे मग मी काय केलं, हे केल्या नाही त्या डब्यात भरल्या नाही त्या. बघा छान असे व्हाईट कलरच्या प्रत्येक कलरचे केले ते, तरी रेड कलर नव्हता, ग्रीन कलरचे बी आहेत का समृद्धी दाखवायला तुम्हाला तिकडून. आजकालच्या पण चांगले छान निघले ते, जाड होत्या का नाही हो का त्या, किती छान निघले त्या. पातळ झालत्या ना जरा तुटले त्या.
मी पण दाखवणार.
दरी दाखव,
ती तुझ्यावाली मी
तुझ्यावाली नको माझ्यावाली नको
ही वाली आणि ही वाली दोन्ही.
दाखव. का कोण दाखवलं तर काय त्याला एकच आहे ना, काय तर बघा ह्यांच्या पातळ जरा आपण तसं एक.
आम्ही बनवल्यात स्वतः. मला पळी दिली असती का मम्मी बनवा.
हे बघा आपल्या सगळ्या पापड्या छान झाल्या ते. बघा चांगल्या वाजले ते, आवाज येतोय खाचा हे का, हे का गोळा केला तरी वाजते ते, तुटायची भीती वाटते. डबा मी घासून ठेवला एक, त्यात भरायचे ते. बघा किती गोल झाले ते. काय काय असं जाड होते का नाही ते छानपैकी झाले ते पापड्या. तर चला मी गप्पा मारत बसली, पण मला अजून डबा करायचा आहे आणि त्यांना नाईट आहे ना, त्यामुळे नाईटला त्यांना डबा करायचा. बघा किती छान झाले ते. बघा का मी तुम्हाला तळून दाखवते व्हिडिओमध्ये, आपल्या कंटिन्यू करा असंच व्हिडिओ, कारण मी लवकर ह्यांचा कारभार चालला आहे इकडं. चला मी माझं बाकीचं काम आवरून घेते आणि स्वयंपाक करताना तुम्हाला दाखवते मी काय भाजी बनवणार आहे आणि काय बोलायचं का.
काय करताय तुम्ही? जेवला का? कसं हाय?
मांडी घालून बसायचं नीट. दीदी कशी बसली मांडी घालून.
जेवला का? काय करताय?
बघा माझं काम सगळं आवरून घेतले मी आणि आता मी स्वयंपाकाची तयारी पण केली. आज लवकर स्वयंपाक करायचा आहे म्हणून. फरशी वगैरे मी सकाळीच पुसली होती, आता काय पुसली नाही. तर हे बघा इकडे तेल बी गरम करत ठेवलं आहे, कारण आपल्याला तळायच्यात पापड्या दिसल्या का, पापड्या तळायच्या ते त्यांना जायचं नाईटला मग झोप. इथं बघा आपली श्रीषा झोपली आहे.
आणि समृद्धी आणि श्रेया गेल्यात खाली खेळायला. तर म्हणलं चला तोपर्यंत आपलं थोडा व्हिडिओ पण घ्यावा आणि पापड्या पण तळून होतील आपल्या. आणि मी ह्याच कढईमध्ये थोडंच तेल टाकलं आहे, कारण मी ह्याच कढईमध्ये परत भाजी टाकणार आहे, म्हणजे आपली वाटाण्याची भाजी करणार आहे. आपण वाटाणे हे बघा इथं वरण पण करून घेतलं आहे आणि ह्याच्यात भात आहे आणि आपल्या पापड्या तळायच्या ते इथे तेल गरम करत ठेवलं आहे. बघू आपण किती फुगतं ते का नाही. हे बघा आपलं पापड किती छान फुललं आहे. बघा पापड तळून झालं आपलं सगळे आता. पापड्या, पापड नाही पापड्या. आणि इकडं भाजी पण टाकली, उकळली नाही अजून. हे बघा दोन आलेत कार्टून. कसं झालं कसलं बघा, त्यांना आता दिलं खायला. आणि आपलं थोडंसं तेल राहिलंय ह्यातलं तळलेलं, ते लावायचं चपात्यांना. बघा भाजी वाटाण्याची भाजी केली. तर आता भाकरी करायची, ते मी भाकरी करून घेते, मग तुम्हाला दाखवते. का तुम्हाला आता भाकरी करून घेते. त्यामुळे चला त्याच्या आधी व्हिडिओ एंड करावा, कारण परत व्हिडिओ टाकाय उशीर होईल. त्याच्यामुळे म्हटलं समृद्धी काय करतीस, नको अजून. हे बघा बाहेर बाहेर खेळायला गेल त्या, आल्यात मागाशीच. आणि बघा आमची श्रेया काय झालं का पापड्या.
चांगल्या.
समृद्धी श्रेया झोपली तोपर्यंत म्हणलं स्वयंपाक करून घ्यावा.
श्रेया बोलली तू.
श्रीषा श्रीषा बोलली, दोघींचं नाव सेमच होतं त्याच्यामुळे जमलिंग होते. श्रीषा बहीण श्रेया बी काय समजा नाही. त्या उशीचं उशी म्हणते सगळं बोलावं, कारण व्हिडिओ एंड करायला, कारण बाकी सगळं दाखवतोपर्यंत लय लेट होईल. मला भाकरी करायला 20 मिनटं तर लागतील, 2-3 करायचे पण तेवढं तरी. ते झोपले ते. तांदळाच्या भातवड्या म्हणजे पापड्याच म्हणतो आम्ही, भातवड्या नाही म्हणत, पापड्या. नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपला व्हिडिओ कसं असतात, व्हिडिओ पण सांगा ना कसं वाटतं तुम्हाला कमेंट करून. खाली मुलं खेळतात ती, त्याच्यामुळे त्यांचा आवाज येतोय भरपूर असा. खाली क्रिकेट खेळते ती ग्राउंडला. तर आज छानपैकी वाळ्यात आपल्या पापड्या, पण उद्याच्या दिवस अजून एक दिवस उन्हात ठेवल्या ना म्हणजे अजून चांगल्या वाळतील. आणि मग ती डबा तुम्हाला दाखवला, त्या डब्यात भरून ठेवायच्या. अजून आता करणार आहे थोड्याशा, थोडं किती केलं तेवढं आपल्याला कमीच वाटतं. अजून करणार आहे 1 किलोच्या, 1 किलोचे केलं जातं. बऱ्याच झाले ते 150च्या वर झाले ते पापड्या मोजल्या. पण मला एवढं म्हणजे का तुटलेल्या आहे त्या काय, पण आपला अंदाज पंचमी म्हणते 150 150 झाले असते. म्हणायचा प्रयत्न केला पण ती कुठं म्हणले की खेळत बसण्यापेक्षा बरं आपलं तसंच म्हणून आणलं गुंडळून खाली. टेरेसवर गेल्यावर मी व्हिडिओ घेणार होती पण मोबाईल राहिला घरी, त्याच्यामुळे काय व्हिडिओ घेतला नाही. आणि बाळ पण घरीच होतं, बाळ पण रडत होतं. पटशीनं जाऊन मग मी आली, तिला झोपवली. आता म्हणलं चला स्वयंपाक वगैरे करून घ्यावा, कारण बाकी
थांब.
अभ्यासाचं वगैरे सांग की काय लिस्टिपच सांग नुसतं.
थांब.
पण चला, कसा वाटला आपला आजचा व्हिडिओ?
थोडा वेळ थांब ना.
काय थोडा वेळ थांबून काय करू आता, व्हिडिओ मला जास्त मोठा व्हिडिओ घ्यायला येत नाही, आपल्या मोबाईलला स्टोरेजचा प्रॉब्लेम आहे. गावाला गेल्यानंतर मी दुसरा बघू जमलं तर. गरमी आहे, इतकं पाणी सारखं पाणी पिऊ वाटतंय. जेवण तर काय जाय नाहीच आहे, नुसतं पाणी पाणी पाणी. भयानक गरमी आहे इकडं.
थांब तू. थांब. माझी लिपस्टिक
बोल इथं बघून बोला सांगितलं
लई भारी आहे लिपस्टिक माझी. आणि किती नाजूक आहे.
मुली छान आहे. हा नाजूक नाजूक आहे.
बॅक कॅमेरा दाखव माझी लिपस्टिक कशी लावते.
नको बॅक कॅमेरा आता मला जा नको. चला मला कपडे वगैरे पण अजून काढायचे आहेत, कपडे घडी केले नाही.
ही बघा मी लिपस्टिक कशी लावते. आका मी लिपस्टिक लावून दाखव.
एकामेकांना त्यांनी भरपूर ॲडव्हान्स करतात दोघी जण, त्याच्यामुळे मला त्यांच्याकडे पण लक्ष द्यावं लागतं. थांब गं, थांब आता, बस बस. तर चला, व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
Bye.
Thank you. Bye.